आजी आजी कुठे गेली होती आजी तू? कुठे नाही गेली बाळा आजी, बाहेर उभी होती. आजीला घरात आणलं मी. आई आता मी चहा आणतो. आजी आजी फटाके आणणारे चल ना आजी. ओजस बेटा जास्त फटाके आणू नये, प्रदूषण होते. माहिती आहे आजकाल फटाके पण चांगले नाही आहेत जास्त.
आजी चल चल आजी फटाके आणायले.
चला तुम्ही तयारी करा, आपण बरोबर निवडून नेऊन फटाके आणू तुमच्यासाठी. चल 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 जाय ओवी ओजस. आई घ्या आई चहा घ्या. आई आई माहिती आहे आम्ही आजीसोबत फटाके आणायला चाललो. तुम्हाला सांगितलं ना तुम्ही लहान आहे म्हणून फटाके फोडू नये लहान लेकरांना. सविता मी आणतो बरोबर, तू काही काळजी करू नको. आण दे चहा दे आणि तू बाकीचे कामं कर. आई मी पैसे देतो. ओवी ओजसले कपडे पण घेऊन या तुम्ही नवीन. सविता पैसे नको देऊ, आहेत माझ्याजवळ पैसे. आणि मला आठवण आहे कपडे राहिले यायचे म्हणून, त्यासाठी बी साडी आणतो मी. चला रे ओवी ओजस, पहिले चहा घे नाही. हा दे चहा दे पहिले.
माझी सासू वाटते भावाच्याच घरची दिवाळी करते वाटते यंदा, अजूनही पत्ता नाही. सुलोचना कुठे गेली आई? तुमची आई त्याच्या भावाच्या घरी. बापा दोन दिवसापासून त्याच्याच घरी गेले ना राहायले ते, माहित नाही का तुम्हाला? राहायले कोण? तुम्ही तुमच्या आईलेच विचारून घ्या, काऊन गेली राहायले तर. शंकर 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 बरं बरं झालं तू घरी सापडला शंकर. ए, काय झालं आई? शंकर रे त्या शांताराम मामाला भरती केलं दवाखान्यात. चल ना चल ना, तो डॉक्टर पैसे मागून राहिला, ऑपरेशन करा ते म्हणते. चल ना चल ना शंकर. काही गरज नाही शंकर तुम्हाला दवाखान्यात जायची. त्याची पोरगी पोरगा बायको असून कमी आहेत काय, पैसे मागून राहिले आपल्याला. ए शंकर जर एक रुपया नाही आहे तुमच्याजवळ असेल तर तुम्ही द्या, नाही आम्हाला सांगू नका तुम्ही. पुढे चलून कमी जास्त झालं तुमच्यावर बदनामी येईल ना. तुम्ही काय चालले त्याच्या घरी? नाही सुलोचना दवाखान्यात भरती आहे. सुनील म्हटलं ते म्हणते पैसे नाही वापशी. शांतीला हाकलून दिलं. सांग कोण त्याचा पैसा लावीन आणि कोण त्याचा इलाज करीन. नाही नाही मला करा लागते. पप्पू कुठे गेला पप्पू? दिवाळीचा दिवस आमचा दिवस खराब करू नका तुम्ही, भावाचं घरानं लावून. आई शांता मामा दवाखान्यात द्यात का? शांता काकूला माहित नाही काय? नाही बापा शंकर, शांती कायची घरी आहे, शांतीला हाकलून दिलं शांतारामनं. माझ्यावर बदनामी येईल ना सगळी. मी होती ना त्याच्या घरी, सुनीले माहित आहे. ठीक आहे तू चलती होय, आलोच मी.
लवकर लवकर ये शंकर. शंकर रिकामी कामं करायची गरज नाही काय?
आपल्याच घरी पहिले पैसे नाही आहेत, चालले तुम्ही लोकांचे पैसे लावायसाठी. तुम्हाला माहित आहे ते शांता मामी कशी आहे तर आपल्यावर खापर फोडीन सगळं. मेला गेला तर माणूस तर. सुलोचना मै मामा म्हणते
अशी बोलते काय? येतो मी.
घे ना म्हणा आता टोले शांता मामीले, भली मला बोलत जाय. पाय म्हणा घे, तू येतेच पुढे आलं. कोणी त्या पप्प्याले चहा नाही देत ना पाणी नाही देत. घे म्हणा त्या हातानं कशी मस्ती केली तर.
आई कुठे गेली आई?
मी तर मुद्दाम त्याच्या तोंडापाशी उभी राहतो, तरी त्याला काही देत नाही मी आता. ना पाणी दे, ना चहा दे, ना जेवण दे, मर म्हणा तसा. आई आई पाणी दे आई मला जरा असं. बडबड करू नका घरांनी तुम्ही. तुमच्या आई काही घरी नाही आहे. जे लागलं ते हातानं उठून घ्या. अहो ते नोकर नाही कोणी कोणाचे. वहिनी मला भला त्रास होऊन राहिला पोटाले, पाणी पाणी द्या वहिनी. मी नाही देत पाणी. पाहिलं ना कशी मस्ती केली माझ्यासोबत तर. आज दिवाळीचा दिवस आहे, दिवस खराब करू नका माय. नका देऊ, नका देऊ वहिनी. वहिनी म्हणायची बी आवश्यकता नाही आहे मला. घे ना म्हणा आता. तुला तर असं वाटते की भाजी संग काही कामच नाही पडत मला. लयच पावर आला आता. किती हरामखोर बाई आहे, हरामखोर अशाले. आपण तर भिकाऱ्याले पाणी पाजतो, हे तर घरातल्या माणसाला पाणी नाही पाजत. माझ्या बायकोले हकललं, मायापासून सगळं दूर केलं, माया पैसा लुटला, अजून मायावरच शिरजोर होऊन राहिली. मी नाही ऐकत म्हणा, मी ऐकायले मले म्हणे लग्न कर, नाही तर पाय किती हेवळपणा करून राहिली भावजाई बाई हे. मी मी तर हाताने उठून घ्यायचं हो, पडू दे, पडलो चक्कर येऊन तर. घेणारे म्हणा कसं उठला जागेवर, जाग्यावर सगळं दे माय. आता पाय आई आई काही काही करू नका म्हणा. लांब कामाले, कामाले लांब यायले मोठं म्हणत जाय. आई मला ती आणून दे तर ती आणून दे. मायले म्हटलं की माय सुनीले राबू जमलं. आता माय मागचं टेन्शन चाललं गेलं. चला आता स्वयंपाक पाणी करतो, पूजापाठ करतो. मग सासूईन तर म्हणून केलंच नाही अजून.
सुलोचना आहे काय घरी? सुलोचना
सविता काकू आली वाटते. आली आली.
चला आता स्वयंपाक पाणी करतो लवकर लवकर. हे पिंकी बोंबलीन ना अजून, फटाके आणायला चल, फटाके आणायला चल. आई झाली नाही का तू तयारी अजून? मला वाटलंच तू अशी करशील म्हणून. की बेटा आता मला लय काम आहेत. एक काम करतो, ते बाबाला घेऊन जा फटाके आणण्यासाठी. नाही नाही आई, तू पाहिजे सोबत. माझे बाबा बरोबर मला फटाके घेऊन देत नाही ताई. तू चल, तू चल. पिंकी स्वयंपाक झाला नाही वेळेवर तर ते बाबा कल्ला करते बरं, मारते मला दारू पण येऊन. दिवाळीचा दिवस आहे आज. कधी पाहिजे तशीच म्हणते, म्हणून तुला रात्री म्हटलं मी चल म्हणून. जाऊ दे, मला फटाकेच नाही पाहिजे आता. की बेटा असा राग धरू नये, शहाणी नाही की तू. थांब मी त्या बाबाला सांगतो. नाही नाही म्हणजे नाही, तू चल. माझे बाबा फटाके घेऊन देत नाहीत मला. तू चल आई, तू चल. मी तुला भांडे घासू लागेन मग. फटाके घेऊन आला तू स्वयंपाक कर जा, मी भांडे घासू लागेन तुले. चल करा लेकरायचं. पिंकी आज का तू लय जिद्द होऊन राहिली बरं, एवढी जिद्द बरी नसते पिंकी. ओवी वजे आता मस्त दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या की मस्त अभ्यासाला भिडा तुम्ही. हा हो हो आजी, आजी तुम्हाला नवीन नवीन कपडे घेऊन देते, फटाके घेऊन देते. हं?
माय बी शांताबाई थांब थांब शांताबाई.
शांताबाई, तू तर घर सोडून गेली होती म्हणते. तू सून सांगे मले, मला ठसन करे मायावर, तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं. तू तर शांताबाई घरी दिसून राहिली मले. सविता, आज दिवाळीचा दिवस आहे ना, दिवाळीच्या दिवशी अशा गोष्टी करू नको ना सविता. स्पेशल एक दिवस काढतो तू, तुला सगळ्या प्रश्नाची उत्तरं देईन मी बस. आम्ही फटाके आणायला चाललो. चल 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 आजी चल. शांताबाई, अ शांताबाई,
आवाज नका देऊ ना तुम्ही आमच्या आजीले. आमची आजी आम्हाला कपडे घेऊन देते, फटाके घेऊन देते ना.
ठीक आहे बाळा.
चल चल आजी, लवकर लवकर चल.
ओ my बाई, शांताबाई तर फटाके आणायला चालली, नात्याले कपडे आणायला चालली. मग आता सगळ्या कॉलनीत सांगून दिलं, शांताबाई घरी नाही, शांताबाई घरी नाही, हाकलून दिलं शांताबाईले. मला वाटलंच ना सविता खोटी बोलते म्हणून. का सविता तू आणि मला काय सांगत तू फोनवर? शांताबाई हाकलून दिलं शांताबाईले. शांताबाई आता गेली नातेली घेऊन, मी पाहतच बसली. सुषमा, मले कर खरं नाही वाटलं पहिल्या पहिली, त्यासारखीच गती मई बी झाली सुषमा. मला सुनीने सांगितलं होतं, माझी सासू घरी नाही, हाकलून दिलं, तुम्ही असं केलं, तुम्ही तसं केलं. सुषमा, सून बी लय चालबाज आहे शांताबाईची. सविता, तू आता घरी जा शांततेनं, मस्त पूजा पाठ कर. दिवाळीचा दिवस आहे आज, आजच्या दिवशी दलिंदरी फैलू नको घरांनी. जाय सुनील कामं करू लाग आणि कोणाचे चांगलं चांगलं सोस, देव तुला चांगला करते बरं. कोणाला यासाठी गुन्हा मायाच आहे. जाऊ दे, मी चालली घरी. पायात बसा म्हणा तुमचं तुम्ही काय आहे तर. सवितीनं सगळ्याकडे शांताबाईची बदनामी केली, shantabai हाकलून दिलं, shantabai हाकलून दिलं आणि शांताबाई घरी. सांगा सविताचं काय करा. चल मार्केटला जातो मस्त आणि झेंडूचे फुलं घेऊन येतो, तोरण हार सगळ्या इकडे लावायसाठी. बबली तोपर्यंत सगळं मानमून करून ठेवते.
शांते, तू गेलेली का घर सोडून? मला तर असं वाटतं तू गाव सोडून चालली गेली. तू तर बापा नातीले नाताले घेऊन फिरून राहिली शांते.
घर सोडून, गाव सोडून म्हणजे बापाचं होय काय सगळं? सगळं गावात म्हणजे बापाचंच होय काय? काय नाही पाहिजे शांती,
एवढी निर्लज्ज बायको कोणाचीच नाही पाहिली. जेव्हा नवऱ्यानं हाकलून दिल्यावर तरी नातीले नाताले घेऊन चालली तू.
मै नातू आहे, नातू आहे, तुम्हाला काही अधिकार नाही आहे मला बोलायचा. भावाले शिकू शिकू देता, लोकांच्या घरांनी भांडणं लावता, भांडणं लावायले जा ना आता, करा ना दवाखान्यात बाई भावाची सेवा. आता कुठे फिरून आले तुम्ही रस्त्यानं? जा जा.
शांते, तुला माहित असल्याने तू दवाखान्यात आली नाही नवऱ्याला पाहिले?
नाही, नवरा नाही होय तो, तुमचाच भाऊ होय तो. काही घेणं देणं नाही आहे मला आता. मला दिवस खराब करू नका तुम्ही. दिवाळीचा दिवस आहे आज, तुम्हाला सगळे दिवस सारखे आहेत, मला नाही आहेत.
तुझ्या नवरा जीवन मरणाच्या याच्यांदी आहे आणि तू माझ्या संग भांडण करून राहिली शांते. त्या जीवाले काही शरम?
अ बुडे, बोलू नको आमच्या आजीसोबत, आम्ही बाहेर चाललो. चल लवकर, इकून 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 चल, इकून चल. हा ओजस, इकून चल. मोठ्या मांजरनं रस्ता काढला आपला, इकून चल.
मला माहित आहे हे दिसते मला रस्त्यात म्हणून. जा ना म्हणा आता. मला सांगता काय भाऊ बिमार आहे तर? अजिबात नाही काही करत, लय केलं आतापर्यंत, काही नाव नाही आहे करून.
बापरे, शांती वाटते घरात गेली. आता मले मला जाता येणार नाही घरांनी. जाऊन पाय तुम्ही इकडला इकडेच कधी उडत असेल तर मला माहित आहे काय?
सोनबाई, अजून काही आणायला लागते का बाजारातून?
नाही नाही बाबा, आता बस तुम्हाला जेव्हा सांगितलं तेव्हाच आणा तुम्ही.
ठीक आहे. सविता, तू कुठे गेलती? किती वेळ आवाज देऊन राहिला तुला मी, सविता व सविता व सविता व, बाजारात चालतं काय म्हणून. काही राहिलं का आता? पण त्या हे ते सगळं आणलं? चांदणी आणतो म्हणस ना स्टार. रोशनीचे बाबा, मी येतो ना तुमच्यासोबत, चला ना. राहिलं ना जे जे राहिलं ते ते आता घेऊन येऊ आपण. आता त्या पूर्ण धंदा करू लागतो की गावडावरून आली तू? तुला किती की सांगितलं सविता, ऐकत नाहीस तू. रोशनीच बाबा, तुम्हाला माहित आहे का, तुम्हाला रात्री सांगू का नाही मी शांताबाईला हाकलून दिलं शांताराम भाऊ. तसं काही नाहीये. आता दिसली मला शांताबाई, नातीले नाताले घेऊन चालली होती फटाके आणण्यासाठी. तुला काही गरज नाही ना सविता दुसऱ्याच्या तोंड मारायची? हजाड्या म्हणतो ना तुले. आता मला बोलू नको माझ्यासोबत शिल्लक तू. आता आज दिवाळीचा दिवस साजरा कर, खराब करू नको. जाय सुनील कामधंदा करू लाग जाय. ठीक आहे रोशनेश बाबा, जा मग तुम्ही आणा. तुम्हाला जे जे आठवते ते ते, नाही तर तुम्हाला फोन करून सांगून देईन मी. जाऊ दे बाई, मला काही कोणाच्या मनात पळायलाच पुरत नाही, मीच तोंडावर पडतो शेवटी. काय होते काय नाही, सगळ्याला वाटते सविताच खराब आहे, सविताच खराब आहे. पण सविता एवढी चांगली बहीण आहे कोणती हे समजत नाही कोणालाच. चल सुनीले कामं करू लागतो अजून म्हणेन सून.
शांती तू?
शांता मावशी, मी लेकरला घेऊन आली ना कपडे घ्यायले, फटाके घ्यायले. तुला काय वाटलं मला हाकलून दिलं? सविताने सांगितलं ना तुले? नाही नाही, हाकलून नाही दिलं मला, मी माझ्या घरीच आहे. बस फटाके घेतले असतील तर जाय आता तू, मी दुकानात जातो फटाके घ्यायला. मग ते काही विषय काढू नको, सगळे लोक ऐकतील ना तिथे.
ठीक आहे ठीक आहे शांती.
चला मंडळी, आपण कुठे आलो तुम्हाला दिसूनच राहिलं. नातीले नाताले घेऊन कपडे घ्यायचे राहिले, फटाके घ्यायला आले पहिले. आणि फटाके असे घ्या, प्रदूषण नाही झालं पाहिजे, कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. लहान लेकरात लहान लेकरं जे फटाके फोडता येतील तेच घेतले पाहिजे. टिकले मिकले एकदा सगळ्यांना दिवाळीच्या शांताबाईच्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाहिलं मंडळी, चांगल्याची बोंब लवकर निघत, वांगण्याची बोंब लवकर होते.
पा, सर्वजण तकेलच होते शांताबाईवर काय गती आली. पण तो वरचा बसेल आहे, तो करते चांगलंच करते. पाहिलं ना हाकलून देणाऱ्याची गती काय झाली, गेलीच नाही पाहिलं दवाखान्यात. मंडळी, तुमची साथ आहे शांताबाईले. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाईले तुमची साथ आहे हो. चला मग फटाके घेऊ अंदर, भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.